राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपतर्फे सत्यजित कदम यांना उमेदवारी मिळण्यासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना प्रत्यक्ष भेटून मागणी केली आहे. मागील निवडणुकीत प्रयत्न अपुरे पडले, परंतु यंदा तसे होणार नाही असं आश्वासन नव्हे तर अभिवचन देतो. कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी निर्धार मेळाव्यात सांगितलं. देवळाली प्रवरा येथे रविवारी पार पडलेल्या मेळाव्यात कदम बोलत होते. अध्यक्षस्थानी धोंडीभाऊ मुसमाडे होते. देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मुरलीधर कदम, गोरख मुसमाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, सचिन ढूस, शहाजी कदम, संतोष चव्हाण, शिवाजी मुसमाडे, सोपान शेटे, सोपान बांड, संदीप खुरुद, रफिक शेख, दीपक त्रिभुवन, राजेंद्र चव्हाण, बाबासाहेब वाळुंज, संभाजी कदम, पोपट खाडे, अनिल येवले, कारभारी खुळे, सोपान मुसमाडे, बाळासाहेब मुसमाडे, मुकुंद चव्हाण, विजय खळेकर, अल्लाउद्दीन शेख उपस्थित होते. माजी आमदार कदम यांनी सांगितलं की भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, रक्षा खडसे यांची भेट घेऊन सत्यजित यांना उमेदवारीची मागणी केली आहे. यावेळी मागे हटणार नाही. सत्यजित आमदार झाल्यावर बंद पडलेला राहुरी का साखर कारखाना पुन्हा सुरू करू. कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असंही कदम यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त करताना सांगितलं की मागील निवडणुकीत सत्यजित यांना आमदार होण्याची संधी होती, परंतु शेवटच्या क्षणी पक्षाने उमेदवारी नाकारली. त्यावेळी तीन पिढ्यांपासून भाजपशी एकनिष्ठ असलेले माजी आमदार कदम यांनी मुलगा सत्यजित यांना बंडखोरी करण्यापासून रोखले. त्यावेळी भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचा पंचवीस हजार मतांनी पराभव झाला आणि भाजपने पुन्हा जागा गमावली. आता पुन्हा भाजपला जागा खेचून आणण्याची संधी आहे. त्यासाठी सत्यजित कदम यांच्यासारखा उच्चशिक्षित तरुण उमेदवाराची गरज आहे. आता पक्षाने उमेदवारी नाकारली तरी थांबायचे नाही. चिन्ह कोणतेही असो, जीवाचे रान करू, सत्यजित यांना निवडून आणू असंही कार्यकर्त्यांनी सांगितलं. सत्यजित कदम यांनी सांगितलं की माजी आमदार कर्डिले यांनी दोन तीन मतदारसंघात चाचणी सुरू केली, त्यामुळे राहुरी मतदारसंघात निवडणूक लढविण्याचा निर्धार केला. त्यांना भेटून दीड तास चर्चा केली. मी इच्छुक असल्याचं सांगितलं. आता एवढे वर्ष थांबलो तर कमळ चिन्हावरच लढणार आहे. भाजपपासून मुस्लिम मतदार दुरावले असले तरी त्यांच्याशी माझे चांगले संबंध असल्याने ते माझ्याबरोबर आहेत. राहुरी तालुक्यातील सर्वपक्षीय विकास मंडळांनी माझ्या मागे उभे राहावे. विकास मंडळांचे पुनर्जीवन होईल. जीवाभावाच्या कार्यकर्त्यांची यंत्रणा आहे. राहुरी मतदारसंघात पुन्हा भाजपचा आमदार व्हावा हीच प्रामाणिक इच्छा आहे असंही कदम यांनी सांगितलं. प्रास्ताविक प्रकाश संसारे यांनी तर सूत्रसंचालन सचिन ढोस यांनी केलं. Uttar Maharashtra News Networkसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.